नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. इथे आपण आता सध्या आपला गणित भाग दोन इयत्ता दहावीचा जो तिसरा धडा Circle हा चालू आहे, त्यातील आपण पहिला पार्ट म्हणजेच बेसिक पार्ट संपवलेला आहे. त्याच्यात आपण धड्याचे बेसिक पार्ट तसेच जो काही पहिला एक्सरसाइज असणार आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रॉपर्टीज आहेत, कोणकोणत्या मुद्द्यांचा वापर करून आपल्याला पहिला एक्सरसाइज सोडवायचा आहे ते आपण सर्व पाहिलेले आहे. जर तुम्ही डायरेक्ट या व्हिडिओमध्ये आला असेल तर पहिल्यांदा तो व्हिडिओ पाहून घ्या, कारण ते समजल्याशिवाय हे समजायला थोडंसं अवघड जाणार आहे. कारण त्याच्यामध्ये आपण टँजंट सेगमेंट, टँजंट थेरम म्हणजे काय असतं, टँजंट सेगमेंट थेरम काय असतं, त्याच्यानंतर वर्तुळाच्या काय बेसिक टर्म्स असतात, टाइप्स ऑफ सर्कल्स कोणकोणते असतात, तर हे सर्व आपण तिथे पाहिलेले आहेत. तर या धड्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये आपण आपला जो काही पहिला एक्सरसाइज असणार आहे ती सेट थ्री पॉईंट वन तो आपण पाहणार आहे आणि त्याच्यातील हे पहिले गणित तुमच्यासमोर आहे. हे गणित वाचून घ्या. पहिल्यांदा आपल्याला असं विचारलेलं आहे की in the adjoining figure the radius of the circle C is six centimetre. म्हणजे ही जी ह्या सर्कलची रेडियस असणार आहे, म्हणजे रेडियस कुठं असणार आहे, हे बघा इथं हा जो पॉईंट आहे हा त्या पॉईंट पासून हे जे अंतर असणार आहे ना, ही आपली झाली रेडियस. ही किती दिली आपल्याला, ही दिलेली आहे सहा सेंटीमीटर. ही दिल्या ही आपल्याला दिलेली आहे सहा सेंटीमीटर. आपण ते लिहून घेतलं, हे किती आहे सहा centimetre. Line A B is a tangent of the at the A. म्हणजे काय, ही जी लाईन ए बी असणार आहे, खाली जी रेष काढली आहे ती काय ए बी ही जी टँजंट टँजंट आहे. मग काय करा म्हटलंय आपल्याला खाली प्रश्नाचे उत्तर द्या. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, बेसिक पूर्ण कव्हर होतो याच्यामध्ये. पहिला प्रश्न काय विचारलाय, what is the measure of the angle C A B. पहिल्यांदा सी ए बी अँगल शोधा पुढे. इथं सी आहे, इथं ए आहे आणि इथं बी आहे, म्हणजे हा अँगल आपल्याला शोधायचा आहे, हा अँगल. मग आता मित्रांनो तुम्हाला हे जर समजायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला माहित पाहिजे टँजंट थेरम. जी काय लाईन ए बी आहे ती या सर्कलला काय आहे, टँजंट आहे. आणि at the point of contact म्हणजे कुठं, at the point of contact म्हणजे जिथे टँजंट आणि आपली जी काय रेडियस असणार आहे, रेडियस म्हणजे कोणती, ती सी ए आपण जर जॉईन केली तर ज्या पॉईंटला म्हणजे ए पॉईंट जिथं छेद येते ना तिथं आपलं काय असतो नाईन्टी डिग्री अँगल बनलेला असतो. कोणतं रिझन काय असणार आहे, रिझन असणार आहे आपलं टँजंट थेरम. ना ते लिहून होईल. चला काय पहिला पॉईंट आपल्याला असं दिलेलं आहे काय, लेट पहिला सांगायचं आपण join join centre C to the A, join centre C to A. Therefore O C जे असणार आहे, ओ सॉरी ए सी जे असणार आहे, A C is a radius. A C काय बनणार आहे, A C is radius and A B is a काय टँजंट आहे. ए बी काय टँजंट आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, जर ए सी ही रेडियस असेल आणि ए बी ही टँजंट असेल तर त्या दोन्ही कुठे छेदतात एकमेकाला, ए पॉईंट जवळ छेदतात असणार. कुठे, ए पॉईंट जवळ छेदतात. मग ए पॉईंट जर छेदला तर तिथे अँगल किती बनतो, तिथे अँगल बनत असतो आपला नाईन्टी डिग्री. त्याच्यामुळे therefore at point of contact A angle किती बनणार आहे, angle C A B is equal किती आला, नाईन्टी डिग्री आलेला आहे. रिझन काय लिहिणार आपण, टँजंट थेरम लिहिणार. काय लिहिणार आहे, टँजंट थिअरम. म्हणजे का टँजंट थिअरम असं सांगतो की आपली जर रेडियस आहे आणि जी टँजंट आहे ती पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट जर छेदली तर तिथं अँगल किती बनतो? नाईन्टी डिग्री अँगल बनतो. त्याच्यातून आपण हे पहिले गणित पहिलं आपला जो काय असणार आहे तो मुद्दा आपण सोडलेला आहे. दुसरा बघा, दुसरा काय विचारलंय? What is the distance of the point C from the line A B? Line A B बघा आणि सी डिस्टन्स बघा. ए आणि सी मधलं जे काय आहे ते रेडियस मध्ये, काय म्हणते ती रेडियस मध्ये. आणि रेडियस जर असेल तर ते रेडियस किती दिले आपल्याला? रेडियस दिलेला आहे आपल्याला किती? सहा सेंटीमीटर दिलेला आहे. Therefore the distance of point C from A B, therefore distance of point C from A B is काय असणार आहे? Is a radius, is a radius. Therefore which is is equal to six centimetre असणार आहे. किती असणार आहे ते? सहा सेंटीमीटर असणार आहे. हे झालं आपलं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बघा. तिसरं काय विचारलंय? तर डिस्टन्स एबी आपल्याला सहा दिला. डिस्टन्स एबी किती आहे? डिस्टन्स एबी सहा असेल तर बीसी काढायचं आपल्याला. बघा पहिल्यांदा हे आपण जर पाहिलं तर एसी किती होतं? रेडियस होती म्हणजे हे सहा झालं. हे पण आपल्याला दिले, किती दिले? हे सहा दिलेलं आहे. मग विचारलं आपल्याला काय? बीसी विचारलंय. काय विचारलंय? बीसी विचारलेलं आहे. मग मित्रांनो तुम्ही तिथं पाहिलं आपला अँगल कुठला तयार होतो? सी ए बी. आणि हा किती बनतो? नाईन्टी डिग्री बनत आहे. किती बनत आहे? नाईन्टी डिग्री बनतो. आणि या कोनामध्ये आपण मग काय टाकणार आहे? पायथागोरस थिअरम टाकणार आहे. लिहायचं मग therefore in triangle A B C angle A B C किती आहे? नाईन्टी डिग्री आहे. Therefore by using Pythagoras theorem, काय असणार आहे? By using Pythagoras theorem, Pythagoras theorem आपण अप्लाय करूया. काय बघा इथं B C square is equal to B C square is equal to A B square plus A C square, A B square plus A C square. A B किती मिळता? ए बी सहा दिलाय, त्याचा square plus B C, A C किती आहे? एसी पण रेडियस आहे, त्याचे सहा आहे, त्याचा स्क्वेअर. हे आलं थर्टी सिक्स प्लस हे आलं थर्टी सिक्स, हे किती आलं मग? सेव्हन्टी टू आलं. पण हे झालं बीसी स्क्वेअर. आपल्या स्क्वेअर नको आहे, आपल्याला काय पाहिजे? स्क्वेअर रूट पाहिजे, म्हणजे बीसी पाहिजे. मग टेक स्क्वेअर रूट, ते काय करणार? Square root. Therefore B C स्क्वेअरचा square route घेतला तर बीसी मिळतं आणि हे रूट सेव्हन्टी टू राहतं तसंच. आणि ते काय ना थर्टी सिक्स इंटू टू येणार आहे आणि थर्टी सिक्स स्क्वेअर रूट सहा आणि हे रूट टू मध्ये तसंच राहणार आहे. म्हणजेच बीसी त्याला सिक्स रूट टू सेंटीमीटर आलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण जे काही आपल्याला तीन प्रश्न विचारलेले आहेत तिन्ही प्रश्नांची आपण उत्तरे शोधलेली आहेत. मग तुम्ही काय करायचं आहे, हे वहीमध्ये लिहून घ्यायचं किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे आणि नंतर तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढून याचा सराव करायचा आहे. खूप सोपे गणित होता, परीक्षेला विचार जाण्याची शक्यता जास्त आहे. ठीक आहे, चला हे पहिले गणित आपल्याला संपलेलं आहे. आता आपण काय करू, दुसऱ्या गणितावर जाऊया. बघा दुसरं गणित हे आहे, काय विचारलंय पाहून घ्या सगळ्यांनी. चला गणित वाचू आपण पहिल्यांदा. काय दिलं बघा, इन ॲडजॉइनिंग फिगर. इथं बघा ह्या फिगरमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आता इथे ऍक्च्युअली एम पॉईंट आहे. इथं कोणता पॉईंट आहे? एम. इथं एम पॉईंट दिलाय. पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट कोण आहे? एम पॉईंट आहे.
बघा काय म्हणले, in adjoining figure O is a center of the circle. हा जो ओ आहे तो सेंटर आहे फ्रॉम the point R. आता ह्या जो पॉईंट आर आहे, हा पॉईंट आर कोण आहे? एक्सटर्नल पॉईंट आहे. काय आहे पॉईंट? एक्सटर्नल पॉईंट आहे सर्कलचा. सर्कलचा कोणता पॉईंट आहे? सर्कलचा एक्सटर्नल पॉईंट आहे. मग त्या पॉईंट आर पासून आपल्याला काय केलंय, ह्या सर्कलला दोन टँजंट काढले, वरचे एक टँजंट आणि खालचे एक टँजंट. मग वरच्या टँजंट नाव काय आहे? आर एम, आणि खालच्या टँजंट नाव काय आहे? R N. Are tangent segment touching the circle point M and N. ह्या ज्या दोन टँजंट आहेत ना, ह्या टँजंट सर्कलला एम आणि एन या ठिकाणी काय करतात करतायत, छेदत आहेत. मग आपल्याला दिले काय? ओ आर दिलेलं आहे. ओ आर कुठे बघा, हा ही जी लाईन आहे मध्ये ओ आर ही दिली किती आहे आपल्याला? दहा सेंटीमीटर दिलेलं आहे. किती आहे? O R is ten centimeter and radius of the circle is five centimeter. आता रेडियस कोणती असते मित्रांनो? रेडियस आपण जर काढली, हा एम पॉईंट, हा एम पॉईंट सर्कल होता, तिथेच टँजंट पण टच झाले आणि तिथंच ही रेडियस पण असणार. म्हणजे काय, या आपल्या सेंटर ओ पासून आपण सर्कलच्या वरचा जो पॉईंट एम आहे तिथं आपण एक जर रेस काढली तर ती रेस बनते आपली रेडियस. आणि इथे पण खाली पण बघा, ह्या सर्कलचा जो पॉईंट एन आहे त्या एन पॉईंटला सर्कलवरच्या आपण जर सेंटर अशा पद्धतीने जोडलं तर ओ एन हा सुद्धा काय बनणार आहे? आपली रेडियस बनणार आहे. आणि ह्या रेडियसचं माप आपल्याला किती दिलं आहे? सेंटीमीटर दिलेलं आहे. किती दिले आहे? हे पाच आणि हे पाच सेंटीमीटर असणार आहे. कारण एका सर्कलच्या दोन्ही रेडियस कशा असतात? समान असतात, एकरूप असतात, कॉन्ग्रुएंट असतात. अशा पद्धतीने आपल्याला दिलंय. मग आपल्याला विचारलं काय बघा, आता मग विचारलं what is the length of the tangent segment? Tangent सेगमेंटचं अंतर काय आहे, म्हणजे किती त्याची लांबी असणार आहे. What is the length of the each tangent segment? Next काय विचारलंय? Find the angle M R O. Angle M R O काढायचा आहे आपल्याला. कोणता? एम आर ओ हा वरचा अँगल काढायचा आहे आणि एम आर एन पण काढायचा आहे. एम आर एन पण काढायचा आहे. म्हणजे बघा, पहिल्यांदा आपल्याला दोन टँजंट सेगमेंटचे अंतर काढायचं आहे, डिस्टन्स काढायचा आहे. परत त्यानंतर एम आर एन हा अँगल काढायचा आहे आणि त्याच्यानंतर दुसरा कोणता काढायचा आहे? M R N, M R O आणि एम आर एन अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही अँगल काढायचे आहेत. चला आपण आता याला काय करूया, सोडूया. बघा, सर्वात पहिल्यांदा जर आपण त्या सर्कलच्या ठिकाणी टँजंट वगैरे जे काही अरेंजमेंट केलं त्याला जर पाहिलं तर तिथे आपल्याला दोन ट्रायंगल तयार झालेले दिसतात, वरचा एक ट्रायंगल आणि खालचा एक ट्रायंगल. मग आपण सध्या काय करणार आहे, वरच्या ट्रायंगलला फक्त पाहणार आहोत. वरच्या ट्रायंगलचं नाव सांगा मित्रांनो, काय आहे? In triangle O M R. In triangle in triangle O M R. मला सांगा अँगल ओ एम आर किती असणार आहे? ओ एम आर असणार आहे आपलं नाईन्टी डिग्री. का असणार आहे? टँजंट थेरम असणार आहे. काय असणार आहे? Tangent theorem. कारण बघा ही जी काही लाईन आहे एम आर, ही लाईन एम आर ही टँजंट आहे आणि ओ एम असणार आहे ती काय आहे? रेडियस आहे. मग रेडियस आणि टँजंट हे जर सर्कलवर टच झाले ऍट the point of कॉन्टॅक्टला तर तिथे पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट जो अँगल किती बनतो? नाईन्टी डिग्री अँगल बनतो. हेच आपलं टँजंट थेरम आहे. त्याच्यामुळे हा झाला नाईन्टी डिग्री अँगल. मग आता या अँगलमध्ये आपल्याला दोन बाजू माहिती आहे, तिसरी बाजू काढायची आहे. जी तिसरी बाजू आहे तीच आपली काय आहे आहे आणि त्याचं माप आपल्याला पायथागोरस थेरम मधून मिळतं. म्हणजे देअरफोर इन ट्रायंगल मी त्याला असं बाय युजिंग पायथागोरस थेरम काय लिहिलं? By using Pythagoras theorem. सांगा पायथागोरस थेरम काय असणार आहे? हा झाला आपला नाईन्टी डिग्री अँगल, त्याच्या समोरची ही लाईन म्हणजे काय असते? ही हायपोटेनस असते. मग किती आली ती? O R square is equal to राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज काय आहे? M R square plus O M square, M R square plus O M चा स्क्वेअर. चला आता याच्यामध्ये किमती टाकू आणि आपण आपले उत्तर काढू. बघा ओ एम किती दिलाय? ओ एम दिलाय पाच, त्याचा स्क्वेअर प्लस एम आर किती दिलाय? एम आर विचारलेला आहे, ते टँजंट आहे तसंच ठेवा. राहिलं कोण? ओ आर. ओ आर किती दिले? दहा सेंटीमीटर दिलेलं नाही. मग दहाचा वर्ग किती येतो? शंभर येतो, बरोबर. इकडे एम आर चा स्क्वेअर प्लस हे किती येतो? पंचवीसचा वर्ग पंचवीस येतो. आता हे पाच पंचवीस इकडे अधिक आहे, तिकडे आलं काय वजा, म्हणजे तिकडे शंभर वजा पंचवीस बरोबर काय मिळालं? हे एम आर स्क्वेअर. आता हे इकडे येतो, हे तिकडे येतो. मग M R square is equal to आता काय येणार आहे? सेव्हन्टी फाईव्ह येणार आहे. किती आले? सेव्हन्टी फाईव्ह आलेला आहे. तर हे जर सेव्हन्टी फाईव्ह असेल तर मला सांगा मित्रांनो, प्लस एम आर स्क्वेअर नको, आपल्याला काय पाहिजे? एम आर पाहिजे. मग आपण याचं दोनाचं स्क्वेअर रूट घ्यायचं. काय करणार आपण? एक स्क्वेअर रूट, एक स्क्वेअर रूट. मग आता मला सांगा एम आर स्क्वेअरचा जर स्क्वेअर रूट घेतला तर काय मिळाला? एम आर मिळालेला आहे. Is equal to याचा स्क्वेअर रूट घ्यायचा, मग इथले रूट सेव्हन्टी फाईव्ह. ह्याचं फॅक्टर पाडा, एकाला पंचवीस, दुसऱ्याला थ्री ट्वेंटी फाईव्ह, पंचवीस त्रिक सत्तर. पंचवीसचा वर्ग मिळतो आपल्याला पाच आणि तीनचा वर्ग मिळून निघत नाही, त्याला तसाच ठेवा. मग एम आर किती मिळाला आपल्याला? फाईव्ह रूट थ्री मिळालेला आहे. किती मिळाला? फाईव्ह रूट थ्री मिळालेला आहे. मित्रांनो सांगा एम आर ही टँजंट होती आणि तिथे किती आलेलं आहे? वर्गमूळ तीन आलेलं आहे. मग एम आर जर टँजंट असेल तर एन आर पण टँजंट आहे आणि दोन्ही टँजंट काय असणार आहे? त्या समान मापाच्या असणार आहेत का? आपल्याला माहित आहे tangent segment theorem. Tangent segment theorem काय सांगतं की जर तुम्ही एका एक्सटर्नल पॉईंट पासून सर्कलला टँजंट काढल्या दोन, तर त्या दोन्ही टँजंट काय असतात? कॉन्ग्रुएंट असतात. मग ह्या दोन टँजंट कोणत्या आहेत? एम आर आणि एन आर आहेत. जर एम आर आपल्याला जर फाय रूट थ्री मिळालं असेल तर एन आर पण किती आलं? फाईव्ह रूट थ्री आलेलं आहे. मग आता ते आपण इथं लिहूया. चला काय असणार आहे? M R is equal to N R is equal to काय असणार आहे? त्या फाईव्ह रूट थ्री असणार आहे. आता रिझन काय लिहिणार आहे? Tangent segment theorem. काय येणार इथं? Tangent segment theorem. Tangent segment theorem काय सांगतो मित्रांनो? जर एका एक्सटर्नल पॉईंट पासून आपण सर्कलला दोन टँजंट काढल्या तर त्या दोन्ही टँजंट कसे असतात? कॉन्ग्रुएंट असतात. आणि त्याच्यामध्ये दोघांचं माप कसं असणार आहे? कॉन्ग्रुएंट असणार आहे, म्हणजेच एकच माप असणार आहे, जे की आपलं आपल्याला मिळालंय फाईव्ह रूट थ्री सेंटीमीटर. किती मिळालंय? फाईव्ह रूट थ्री सेंटीमीटर आपल्याला हे अंतर मिळालेलं. चल आपण पुढचा पाच प्रश्न बघू. पहिला प्रश्न तो आपल्याला मिळालेला आहे. आता आपण हा दुसरा प्रश्न काढणार आहे. दुसरा प्रश्न कोणता विचारला बघा, एम आर ओ आपल्याला विचारलेला आहे. काय विचारलं आपल्याला? M R O. मग आता तुम्ही अँगल एम आर ओ जरा पाहून घ्या. एम आर ओ बघा कुठे अँगल एम आर ओ? हे बघा एम आर ओ म्हणजे हा अँगल आपल्याला विचारला दिसतोय का? हा अँगल अशा पद्धतीने आपल्याला विचारलेलं आहे. मग आता एम आर ओ मध्ये आपल्याला काय काय माहित झालंय? आपल्याला सर्व गोष्टी माहित झालेल्या आहेत. कोणत्या कोणत्या गोष्टी माहित झाल्या आहेत? बघा हा जर ट्रायंगल आपण पाहिलं, हा ट्रायंगल आहे का? हा ट्रायंगल, ह्या ट्रायंगल नाव काय? O M R. ह्या ट्रायंगल मध्ये हे नाईन्टी डिग्री, किती हे नाईन्टी डिग्री आहे. आणि आपल्याला विचारलंय कोणतं? हा अँगल विचारला एम आर. मग ह्याला आपण काय म्हणू पहिल्यांदा? थिटा म्हणू. मी दिलं देअरफोर दुसरा पॉईंट टाका नाही तर.
Let angle M R O is equal to काय म्हणणार आपण? थिटा डिग्री मानणार आहे. किती मानणार आहे? थिटा डिग्री मानणार आहे, जेणेकरून आपल्याला ते सोडवता येईल. मग ह्या थिटा डिग्री जर मानला आपण तर मित्रांनो मला सांगा आपण इथं काय करू शकतोय? टॅन थिटाचा फॉर्म्युला टाकू शकतोय. काय टाकू शकतोय? टॅन थिटाचा फॉर्म्युला टाकू शकतोय. आपल्याला जर साईड आणि अँगल यामधलं रिलेशन जर पाहिजे असेल तर आपल्याला माहिती आहे आपण काय वापरू शकतो? ट्रिग्नोमेट्रीचा वापर करू शकतो आणि त्याचाच वापर आपल्याला इथं करायचा. मग बघा आपण एम आर ओ मध्ये आपण टाकायचा टॅन थिटा. काय टाकायचं आहे? Tan theta. मग काय असतंय टॅन थिटा म्हणजे opposite side opposite side divided by adjacent side असतं. काय असतं? Opposite side divided by adjacent side. मग आता थिटाची अपोजिट साइड कोणती आहे? थिटाची अपोजिट साइड आहे कोणती? ही. कोण आहे? ही ओएम. काय आहे? ओएम. आणि त्याच्या ऍडजसंट साइड कोणती आहे? आता ही जर बघितली तर ही पण ऍडजसंट साइड आहे, ही पण ऍडजसंट साइड आहे. पण ही ऍडजसंट साइड नाईन्टीच्या समोरची आहे. नाईन्टीच्या समोरची जर असेल ती बनते हायपोटेनस, त्याच्यामुळे आपल्याला ती टाकायची नाही. मग टाकायची कोणती? तर ही वरची. मग ही कोणावरची? एम आर. मग इथे टाकणार आपण M R. O M divided by M R येणार आहे. मग ओएम किती आहे बघा, ओएम आपल्याला दिलेला आहे. कुठे इथं ओएम? ओएम कुठे गेला? ओएम बघा, हा हा काय रेडियस आहे. रेडियस किती दिला आपल्याला? सेंटीमीटर दिला. मग इथे आला पाच डिवायडेड बाय एम आर किती आला? फाईव्ह रूट थ्री आला. किती आला? Five root three. मग बघा ह्या आला हे कॅन्सल झालं, उरलं काय? वन अपॉन रूट थ्री उरलं. किती उरलं? Tan theta is equal to one upon root three उरलेलं आहे. मी तुम्हाला सांगा मित्रांनो, टॅन किती वन अपॉन रूट थ्री असतं हे ट्रिग्नोमेट्री मध्ये आपल्याला पाहायचं आहे आणि तुम्ही पाहणार आहातच. पण लक्षात ठेवा टॅन थर्टी काय असतं? टॅन तीस degree is equal to one upon square root three असतं. मग मग थिटा किती मिळाला आपल्याला? थिटा मिळाला तीस डिग्री, म्हणजे theta is equal to angle किती आहे? थिटाला काय मानलेलं आहे? M R O angle, M R O is equal किती मग तीस डिग्री आलेला आहे. थिटा किती आला? तीस डिग्री आलेला आहे. अशा पद्धतीने आपण काय केलं आहे? अँगल एम आर ओ काढलेला आहे. समजलं का मित्रांनो? चल आता याचा पुढचं, याचा पुढचा तिसरा प्रश्न कोणता आहे? तिसरा प्रश्न आपल्याला विचारला एम आर एन. कोणता प्रश्न विचारला? एम आर एन प्रश्न विचारलेला आहे. मग एम आर एन जर आपल्याला शोधायचा असेल मित्रांनो तर मला एक गोष्ट सांगा तुम्ही, आता जर आपल्याला एम आर एन शोधायचा असेल तर जर तुम्ही इथे पाहिला एम आर एन म्हणजे हा पूर्ण अँगल आहे. कोणता अँगल आहे? हा पूर्ण अँगल आहे. मग ह्या वरच्या त्रिकोणामधला पण हा अँगल काढून घेतलेला आहे. आता आपण सेम पद्धतीने खालच्या त्रिकोणामधला हा अँगल जर काढला आणि ह्या दोघांची जर बेरीज केली तर आपल्याला एम आर एन मिळणार आहे. मग आता मला एक सांगा मित्रांनो, वरचा त्रिकोण आणि खालचा त्रिकोण कसे आहेत? सेम टाईपचे आहेत का? कारण बघा तुम्हाला समान टाईपचे म्हणजे समान मापाचे दिसतात. ही एम आर ला ही एन आर काय कॉन्ग्रुएंट आहे. किती आलं? फाईव्ह रूट थ्री आलं. आणि हे पण किती आलं? फाईव्ह रूट थ्री आलं. त्याच्यानंतर ही जी आहे हे काय आहे? हे आणि हे रेडियस आहे. त्यामुळे ह्यांचं पण माप समानच आहे, हे पण आहे आणि हे पण आहे आणि ही तर काय कॉमनच आहे, काय कॉमनच आहे. त्याच्यामुळे आपण जर वरच्या त्रिकोणात ज्या पद्धतीने हा टॅन थिटा वापरलेला आहे, खालच्या त्रिकोणात पण जर आपण याला थिटा मानला, याला थिटा मानला आणि तसंच जर टॅन थिटाचा फॉर्म्युला टाकला तर हा अँगल पण आपल्याला किती मिळणार आहे? थर्टी डिग्री मिळणार आहे. मग आपण ते इथे लिहायचं आहे. काय म्हणायचं? सिमिलरली Similarly in triangle, कोणता ट्रायंगल? एन ओ O N R, कोणता? ओ एन आर. काय येणार आहे? थिटा is equal to म्हणजे कोणता अँगल कोण आहे हा? O R N. Angle O R N is equal किती येणार आहे? थर्टी डिग्री येणार आहे. समजलं? चला आता हे दोन काम केले आहेत आपण. आता तिसरा प्रश्नाचं उत्तर सोडू. तिसरा कोणता विचारलाय? एम आर एन विचारलाय. कोणता विचारलाय? Angle M R N is equal to, हा जो एम आर एन आहे हा दोन अँगल पासून बनला. पहिला अँगल वरचा आणि दुसरा अँगल खालचा. वरच्या अँगल नाव काय? M R O. काय वरच्या अँगल नाव? Angle M R O plus खालच्या अँगल नाव काय? O R N. खालच्या अँगल नाव काय? Angle O R N. दोन्ही किती होत आहे? तीस तीस होते. मग राहिले किती टोटल? साठ डिग्री आलेला आहे. म्हणजे अँगल एम आर एन किती आलेला आहे? सिक्स्टी डिग्री आलेला आहे. किती आलेला आहे? M R N angle sixty degree आलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे गणित पूर्ण सर्व व्यवस्थितरित्या सोडवले आहे. तुम्ही काय करायचं आहे, याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि जर काढलं नसेल तर परत एकदा बघून घ्यायचं आहे, तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या समजून जाईल. काही शंका आहे तुम्हाला? चला आता आपण काय करू, आपण आता आपल्या पुढच्या गणितावर जाऊया. चला दुसरा गणित संपलेला आहे, तिसरा गणित. चला तिसरा गणित हे आपल्याला हे समोर दिलेलं आहे. वाचा काय म्हटलं आपल्याला या गणितामध्ये? तर या गणितामध्ये आपल्याला मगासारखीच एक आकृती दिसते इथं, बरोबर आहे? आणि मगासारखी आकृती सेम पद्धतीने आहे, फक्त वेगळं काहीतरी विचारलेलं आहे. बघू आपण काय विचारलंय. मग काय म्हटलंय? Segment R M and R N are tangent आहेत. मग बघा, हे बघा, ही ही जी आर एम आहे आणि आर एन आहे हे काय त्या सर्कलला टँजंट आहे. आणि काय म्हटलंय? विथ सेंटर ओ, त्याचा सेंटर कोण दिला आपल्याला? सेंटर ओ दिलेला आहे. मग म्हटलंय prove that O R is a bisector of angle M R N. मग ओ आर काय म्हटलंय? ओ आर हा एम आर एन चा बायसेक्टर आहे, प्रूव्ह करा. एम आर एन कोण आहे? एम आर एन हा जो अँगल आहे ना, अँगलचा हा काय आहे प्रूव्ह करा म्हटलंय? बायसेक्टर आहे, प्रूव्ह करा म्हटलेलं आहे. मित्रांनो एका एखादी रेष एखाद्या अँगलची बायसेक्टर आहे याचा अर्थ काय? ती रेष अँगलचे दोन समान तुकडे करते आणि जे दोन तुकडे झाले ते दोन समान मापाचे असतात. कसे असतात ते? दोन समान मापाचे असतात. मग हा जो अँगल आहे एम आर एन याचे दोन तुकडे झाले, कोणता? एम आर ओ आणि ओ आर एन, आणि हे दोन्ही पण काय असणार आहेत? समान असणार आहेत. आणि आपल्याला एक्झॅक्टली हेच दाखवायचं आहे. काय करायचं आपल्याला? एम आर ओ आणि एम आर एन हे दोघं O R N, sorry M R O आणि ओ आर एन हे दोघांची माप समान दाखवायचे, जेणेकरून दोघांची माप समान आले याचा अर्थ झाला त्या लाईन न म्हणजे ओ आर न एम आर एन ला काय केलंय? बायसेक्ट केलेलं आहे. मग आपण आता दाखवूया. बघा मी जसे मागच्या गणितामध्ये सांगितलेलं, बघा कोण आहे ही जी रेष आहे ओ आर, ह्या ओ आर रेषेमुळे वर एक त्रिकोण तयार झाला आणि खालचा एक त्रिकोण तयार झालेला आहे. मग तिथं आपण लिहूया. काय लिहायचं पहिल्यांदा? In triangle O M R, in triangle O M R and triangle O N R, O N. हे दोन्ही angle, angle O M R is equal to angle O N R is equal to काय असणार आहे? नाईन्टी डिग्री असणार. काय असणार? Ninety degree. ते दोन्ही काय आहेत? टँजंट आहेत, टँजंट थेरम नुसार.
बघा, ह्या दोन्ही काय त्या टँजंट आहेत आणि हे दोघं काय ते रेडियस आहे. ते रेडियस आणि टँजंट मध्ये जो अँगल बनतो तो किती असतो? नाईन्टी डिग्री असतो. कोणानुसार? टँजंट थेरम नुसार. कोणानुसार? टँजंट थेरम नुसार. समजलं का? अशा पद्धतीने हे झालं पहिला पॉईंट. आता दुसरा पॉईंट सांगा. दुसरा पॉईंट कोण आहे? दुसरा जर पाहिलं तर हे बघा, ही ओएम आणि ओएन काय? ओएम आणि O N, O M is equal to O N, हे दोघं कॉन्ग्रंट असणार आहेत. कॉन्ग्रंट असणार आहेत, दोन्ही एकाच सर्कलच्या रेडियस आहेत. त्या लिहायचं काय? Radius of the same circle, radius of the same circle, म्हणजे एकाच वर्तुळाचा काय दोन त्या त्रिज्या आहेत, रेडियस आहेत. पुढचं अजून एक बघा, पण आपल्या काय होतंय बघा, एम आर ला कॉन्ग्रुएंट कोण आहे? एन आर, कारण टँजंट सेगमेंट थेरम असणार आहे. काय असणार आहे? टँजंट सेगमेंट थेरम म्हणजेच काय? एम आर कॉन्ग्रुएंट काय असणार आहे? N R. Reason काय? Tangent segment theorem. Tangent segment theorem काय सांगतो मित्रांनो? जर सर्कलच्या एखाद्या एक्सटर्नल पॉईंट पासून सर्कलला दोन टँजंट काढल्या तर त्या दोन्ही टँजंट काय असतात? कॉन्ग्रुएंट असतात आणि त्याच कॉन्ग्रुएंट आपण इथं लिहिलेलं आहेत. आणि तिसरी रेष बघा कोणती? ही एक लाईन, हे बघा, ही आहे O R O R O R O R दोन्ही पण आहे, त्याच्यामध्ये कॉमन आहे आणि त्याच्यामध्ये कॉन्ग्रुएंट असणार आहे. इथं ओ आर ला कॉन्ग्रुएंट आली ओ आर, काय असणार इथं? कॉमन साइड. काय येणार आहे? कॉमन साइड ही येणार आहे. मग आता बघा मित्रांनो, पहिली बाजू, दुसरी बाजू, तिसरी बाजू, म्हणजे दोन वर्तुळ तिन्ही बाजू काय झाल्यात? कॉन्ग्रुएंट झालेत. मग त्याच्यामुळे ते दोन्ही ट्रायंगल पण काय असणार आहे? ते कॉन्ग्रुएंट असणार आहे. मग कोणत्या टेस्टनुसार? साइड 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 टेस्टनुसार. देअरफोर ट्रायंगल काय येणार आहे? Triangle O M R congruent triangle O N R. कशानुसार? एस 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 टेस्ट नुसार. कोणत्या टेस्टनुसार? साइड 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 टेस्ट नुसार. मग आता मित्रांनो आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, काय? जर दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट बनले तर त्या दोन ट्रायंगलच्या तिन्ही बाजू कॉन्ग्रुएंट असतात आणि तिन्ही करस्पॉन्डिंग अँगल पण काय असतात? कॉन्ग्रुएंट असतात. मग अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर इथला अँगल बघा, ह्या वरच्या ट्रायंगल मधला हा अँगल आणि खालच्या ट्रायंगल मधला हा अँगल काय झाले? कॉन्ग्रुएंट झाले. देअरफोर देअरफोर काय लिहिणार? Angle M R O congruent angle N R O. काय लिहिणार? Corresponding angle of congruent triangle. काय येणार आहे? Corresponding angle of congruent triangle. मग आता बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं एम आर ओ आणि ओ आर एन हे जर दोन ट्रायंगल दोन अँगल जर कॉन्ग्रुएंट आले त्याचा अर्थ ती ओ आर लाईन काय असणार आहे? त्या एम आर एन ची बायसेक्टर असणार आहे. माहिती असं तेच लाईन लिहायची आहे. Therefore therefore O R is a bisector of angle M R N. आणि हे आपलं स्टेटमेंट काय झाले आपण प्रूफ केलेलं आहे. बघा मित्रांनो, काही करायचं नव्हतं, ह्या ओआर मुळे वर एक ट्रायंगल तयार झाला, खाली ट्रायंगल तयार झाला. दो-, दोन्ही ट्रायंगल आपल्याला कॉन्ग्रुएंट दाखवायचे आणि ते आपण ह्या साइड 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 टेस्ट नुसार कॉन्ग्रुएंट दाखवलेले आहेत. आणि जर तुम्हाला माहित आहे असेल काय की दोन ट्रायंगल जर कॉन्ग्रुएंट असतील तर याचा अर्थ आहे त्याच्या तिन्ही साइड कॉन्ग्रुएंट असतात आणि तिन्ही अँगल पण कॉन्ग्रुएंट असतात. आणि त्याच्यामुळं इथला हे जे वरचे दोन अँगल आहेत ते कॉन्ग्रुएंट आले आणि हे दोन अँगल कॉन्ग्रुएंट आहेत, याचा अर्थ काय झाला, ह्या लाईननं हे दोन इक्वल अँगल बनवले आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये दोन अँगल इक्वल जर बनवले असेल तर वरचा आणि खालचा अँगल इक्वल झाला आणि ही लाईन त्यांची काय झाली, बायसेक्टर झालेली आहे. ते स्टेटमेंट आपण इथं प्रूफ केलेलं आहे. संपलं काम. समजलं मित्रांनो? तर चला आपण आता काय करूया, आपला वेळ न घालवता पुढच्या गणिताकडे जाऊया. बघा पुढचं गणित हे आपलं चौथं आहे. चौथ्या गणितामध्ये आपल्याला काय विचारलं पहा. चौथ्या गणितामध्ये आकृती वगैरे काय दिलेली नाही, आपल्याला फक्त हे स्टेटमेंट दिले आणि आपल्याला प्रूफ करायला सांगितले. मग त्याचे प्रूफ मी ऑलरेडी इथं लिहून ठेवलं तुमच्या सोप्या होण्यासाठी. बघा काय स्टेटमेंट वाचू. What is the distance between the two parallel tangents of the circle having the radius four point five centimeter and justify your answer. बघा काय केलं आपण बाबा, एक Circle काढली, सर्कलला ही दोन टँजंट काढून घेतलं. काय केला, एक Circle काढला, त्या सर्कलला दोन टँजंट काढल्या. तर पहिली टँजंट कोणते, पीटी टँजंट आणि दुसरी कोणते, क्यू आर एक टँजंट आहे. आणि ह्या दोन्ही पण काय आहेत, पॅरल आहेत. कसे दिलेलेच आपल्याला दिलेलेच आहेत बाबा, दोन घ्या टँजंट, पण त्या अशा घ्या की दोन्ही पॅरल आहेत. काय त्या पॅरल आहेत. आणि ओ जो आहे हा ओ काय मानला आपण, त्या सर्कलचा सेंटर मानला आणि हे ओ पॉईंट पासून आपण पी ला पण जोडला आणि क्यू ला पण जोडला. मग ओपी आणि ओ क्यू आपले काय झालं, रेडियस आलेला आहे. आणि हे रेडियस टँजंटला पी ह्या पॉईंट पाशी टच करते, म्हणजेच इथं अँगल किती बनलेला आहे, इथं अँगल बनलेला नाईन्टी डिग्री आणि इथं पण काय बनलेला अँगल नाईन्टी डिग्री बनलेला आहे. टँजंट थिअरम, टँजंट थिअरम काय सांगतं, टँजंट आणि रेडियस यांच्यामधला अँगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट जवळ किती असतो, नाईन्टी डिग्री असतो, म्हणजेच ते असतात एकमेकांना. मग हे जर समज असेल तर आता इथं बघा काय होतंय. बघा काय झालं आता इथं आपण इथे लिहायचं काय, let P T and Q R are two parallel tangents. म्हणजे वरची पीटी आणि खालची क्यू आर ह्या काय त्या पॅरलल टँजंट आहेत सर्कलला. कुठं कुठं, at the point P and Q. म्हणजे टँजंट कुठे बनल्या त्या पी आणि क्यू ला त्या दोन्ही लाईन टँजंट बनलेल्या आहेत Circle. तर काय झालं मग, मग अँगल ओ पी टी बघा, अँगल O P T, O P T कुठं, ओ पी टी म्हणजे हा ओ पी टी, हा अँगल ओ पी टी हा angle plus angle O Q R, कोणता अँगल ओ क्यू आर. हे बघा हा अँगल आणि हा अँगल, ह्या दोघांची बेरीज आपण केल्या आणि ते किती मिळालं आपल्याला, एकशे ऐंशी मिळालं. बघा मित्रांनो, जर दोन पॅरलल लाईन्स मधले जर हे जे कोन आहेत ना, हे काय आहेत कोन, इंटिरियर अँगल्स आहेत. कोणते अँगल्स आहेत, इंटिरियर अँगल्स आहेत. आणि इंटिरियर अँगल जर काय असतील, म्हणजे दोन लाईन जर पॅरलल असेल तर इंटिरियर इंटिरियर अँगल सप्लिमेंटरी असतात. कसले असतात, सप्लिमेंटरी असतात. म्हणजे त्यांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. आणि जर मित्रांनो दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश आली आणि जर दोन लाईन पॅरलल आल्या तर दोन पॅरलल लाईन मधला आपण डिस्टन्स कसं करत असतो, एका स्ट्रेट लाईन ने करत असतो. कसं करत असतो, स्ट्रेट लाईन न. म्हणजे ही जी पी ओ क्यू ही जी बनणार आहे ना, ही कशी बनणार आहे, स्ट्रेट लाईन बनणार आहे. काय बनणार आहे, स्ट्रेट लाईन बनणार आहे. इथं लिहायचं therefore P O Q is a straight line. मग बघा वरचा एक पॉईंट पी आणि खालचा एक पॉईंट क्यू, त्याच्यामध्ये बरोबर ओ हा सेंटर मधून पास झालेली लाईन मिळालेली आहे आपल्याला पी क्यू. जर एखादी लाईन सेंटर मधून पास होत असेल आणि सर्कलच्या दोन एंड पॉईंटला जात असेल पी आणि क्यू सारखी, तर ती जी लाईन बनली ती काय झाली? सर्कलची डायमीटर झालेली आहे. ते काय झाली? सर्कलची डायमीटर झाली. मग आपल्याला माहिती आहे डायमीटर जे काय असतं? रेडियसची दुप्पट असते. रेडियस काय असते? दुप्पट असते. आणि रेडियस दिला किती आहे? Four point five centimetre. मग four point five into two केलं किती मिळतं? नाईन सेंटीमीटर मिळतं. म्हणजेच आपल्याला टोटल पीक्यू जो आहे तो पीक्यू किती मिळालेला आहे? तर पीक्यू आपल्याला नाईन सेंटीमीटर मिळालेला आहे, डायमीटर मिळालेला नाईन सेंटीमीटर. मग याच्यात आपण प्रूफ केलं काय? Distance between two parallel tangents whose radius is four point five centimetre is nine centimetre आलेलं आहे. समजलं का? तर चला याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा मित्रांनो व्यवस्थितरित्या. आणि तुम्हाला जर हे गणित विचारलं तर आहे अशा पद्धतीने आकृती करून याला एक्सप्लेन तुम्ही करायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो अशा रीतीने आपण आपला जो काही थ्री पॉईंट वन एक्सरसाइज आहे तो एकदम व्यवस्थितरित्या संपवलेला आहे. येत्या काळामध्ये आपण three point two, three point four, three point five अशा पद्धतीने सर्व एक्सरसाइज संपवणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून जेव्हा नवीन व्हिडिओ आपण टाकेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा अभ्यास करणं एकदम सोपं जाणार आहे. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.